नमस्कार, मी समीर सुभाष वर्तक, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या पर्यावरण विभागाचा प्रदेश प्रमुख. वसई विरारमध्ये मागील वीस ते बावीस वर्षापासून मी कार्यरत आहे. काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता आणि समाजसेवक. या अगोदर मी जिल्हा परिषद सदस्य, जिल्हा नियोजन समिती सदस्य म्हणून निवडून येऊन वसई तालुक्यामध्ये सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सुटावे म्हणून कार्यरत आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये विधानसभेचे निवडणुकीचे वारे वाहत आहे. बुधवार दिनांक वीस नोव्हेंबर रोजी संपूर्ण महाराष्ट्रात विधानसभेच्या निवडणुकीचे मतदान आहे. आपल्या वसईचे बोलायला गेले तर आपल्या वसईमध्ये तीन विधानसभेच्या जागा आहेत, ज्यामध्ये वसई विधानसभा, नालासोपारा विधानसभा आणि बोईसर विधानसभा. या तिन्ही विधानसभेमध्ये महाविकास आघाडीतर्फे उमेदवार उभे आहेत. वसईबद्दल आपण बोलूया तर वसई विधानसभेमध्ये महाविकास आघाडीच्या माध्यमातून काँग्रेस पक्षाचे विजय पाटील हे उमेदवार आहेत. एक दानशूर व्यक्तिमत्व म्हणून त्यांचं नाव आहे आणि वसई विधानसभा उमेदवार म्हणून त्यांना का मदत करावी, तर मागील पस्तीस वर्षापासून वसई तालुक्यामध्ये ज्या एकाधिकारशाही, ज्या हुकुमशहाचं राज्य आहे, त्यांची पस्तीस वर्षाची पस्तीस वर्षापूर्वीची जी पार्श्वभूमी आहे ती गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे. त्यांचे मोठे बंधू हे त्यावेळचे अंडरवर्ल्ड डॉन दाऊदचे सहकारी म्हणून मानले जायचे. त्याचप्रमाणे मोठे बंधू छोटे बंधू दोघेही टाडामध्ये आरोपी होते. दोघांनाही तुरुंगाची हवा खायला लागलेली आहे. म्हणजे गुन्हेगारी पार्श्वभूमी होती त्यांची. या पार्श्वभूमीच्या माध्यमातून त्यांनी वसई विरारमधील हजारो स्थानिक वसईकर भूमिपुत्रांना उद्ध्वस्त केलं, त्यांच्या जमिनी लाटल्या आणि त्या जमिनीवरती इमारती बांधल्या. आता हा सगळा व्यवसाय हा गुन्हेगारी पार्श्वभूमीवरती उभा राहिल्यामुळे त्यांना त्या गुन्हेगारी पार्श्वभूमीसाठी प्रोटेक्शन मिळावं म्हणून हे लोक राजकारणात आलेले आहेत. मागील पस्तीस वर्षापासून त्यांचं तितकंच उद्दिष्ट राहिलेलं आहे की त्यांची गुन्हेगारी पार्श्वभूमी, माफियागिरी बाहेर पडू नये, त्याच्यापासून त्यांना संरक्षण मिळावं म्हणून राजकारणामध्ये आहे. त्यामुळे मागील पस्तीस वर्षापासून झपाट्याने नागरीकरण होणाऱ्या वसईमध्ये नागरिकांच्या मूलभूत गरजाच अपूर्ण राहिलेल्या आहेत, ज्यामध्ये पिण्याचे पाणी असेल, नवीन वस्त्यांना पाणी मिळण्याचे दुर्लक्ष दुर्लक्ष आहेच, परंतु वसईतील स्थानिक जनतेला हे पिण्याचे पाणी देऊ शकलेले नाहीये. दोन हजार नऊ साली भूमिपूजन झालेल्या एकोणसत्तर गावांच्या पिण्याच्या पाण्याची योजना आजपर्यंत कार्यरत करू शकलेले नाहीये. त्याचप्रमाणे वाढत्या लोकसंख्येनुसार अल्पसंख्याक समाज, ज्यामध्ये प्रामुख्याने मुस्लिम आणि ख्रिस्ती समाज आहे, त्यांच्यासाठी कब्रस्तान आणि दफनभूमीचा प्रश्न हे सत्ताधारी सोडवू शकलेले नाहीये. महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी महावितरण विजेचे प्रश्न जसे तीस पस्तीस वर्षापूर्वी होते तसेच आजही आहेत. नवीन रेटप्रमाणे युनिट लागू झालेला आहे, परंतु सर्व्हिस ही तीस चाळीस वर्षापूर्वीचीच आहे. तकलादू, छोट छोटासा पाऊस पडला तर लाईट जाते, वारा आला लाईट जाते. आणि केंद्र सरकारने जी भूमिगत केबल यंत्रणेसंदर्भात जी योजना मंजूर केलेली आहे त्या अंतर्गत आजपर्यंत भूमिगत केबलचा विषयच वसई विरारमध्ये झालेला नाहीये. तसेच परिवहन सेवा, आमची हक्काची लालपरी एस टी सेवा बंद करून वारंवार बंद पडणारी, तोट्यात जाणारी आणि योग्य सुविधा न देणारी एका ठेकेदाराची परिवहन सेवा चालू आहे, ज्याचा बोजवारा उडलेला आहे. त्याचप्रमाणे रस्ते हा प्रश्न गंभीर आहेच. संपूर्ण वसई तालुक्यामध्ये सातत्याने वाहतूक कोंडी ही होतच असते. याचबरोबर शिक्षणाची कुठेही चांगली व्यवस्था सरकारी नाही आहे, त्याचप्रमाणे आरोग्य व्यवस्थाही नाही आहे. आणि महानगरपालिकेच्या माध्यमातून ज्यावेळी दोन हजार अकरा साली स्मार्ट सिटीचं एक लेबल वसई विरारला लागणार होतं, तेही आजपर्यंत पूर्ण झालेलं नाहीये. म्हणजे सातत्याने ह्यांच्या सत्तेच्या कार्यकाळात ह्यांनी फक्त स्वतःचे खिसे भरले आणि नागरिकांना असंच उघड्यावरती वाऱ्यावरती सोडून दिलेलं आहे. त्यामुळे अनेक प्रश्न आहेत जे प्रलंबित आहेत, जे हे पस्तीस वर्षात सोडवू शकले नाहीत तर पुढे काय सोडवणार? म्हणून कुठल्याही परिस्थितीत बहुजन विकास आघाडीच्या मागे न लागता काँग्रेसच्या उमेदवाराला तुम्ही विजयी करून द्या, नक्कीच ह्या वसईमध्ये बदल घडेल. त्याचप्रमाणे एक दुसरे उमेदवार आहेत, म्हणजे वंशवाद म्हणता म्हणता बीजेपी स्वतः वंशवाद करते की ज्या उमेदवाराला दोन हजार नऊ साली महानगरपालिका नको म्हणून गावकऱ्यांनी आंदोलन केलं होतं आणि निवडून दिलं होतं, त्या व्यक्तीने स्वतःला एक आदिवासी विकास मंत्रालयातर्फे आढावा समितीचं अध्यक्षपद मिळावं, म्हणजे कॅबिनेट दर्जाचं पद मिळावं म्हणून एकोणतीस गावांना महानगरपालिकेत जाऊन दिलं. हे मी वसईच्या माजी आमदारांबद्दल बोलतोय. एकोणतीस गावं भाजपा सरकारनी महानगरपालिकेमध्ये घेतलेली आहेत. वसईचे उमेदवार, नालासोपारातले उमेदवार गावं वगळावे म्हणून आमच्यासोबत आंदोलनात होते, परंतु ज्यावेळी भाजपानी ही गावं महानगरपालिकेमध्ये नेली तेव्हा ह्यांनी एकही शब्द काढलेला नाहीये. म्हणजे ह्या एकोणतीस गावांचा विश्वासघात करणाऱ्या भाजपाला कधीही तुम्ही मत देऊ नका. अशा ह्या विश्वासघातकी आणि हुकुमशाही उमेदवारांना बाजूला ठेवून आमच्या काँग्रेसच्या उमेदवाराला आपण जिंकून द्याल ही आशा बाळगतो, ज्याच्यामुळे नक्कीच आपल्या वसईचं भविष्य चांगलं असणार आहे ह्याची मी खात्री देतो. धन्यवाद.